गुड मॉर्निंग, सुप्रभात. Aku's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी करत आहे ढोकळा. बघू शकता आपण की मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. ताक आहे, हे डाळीचं पीठ आहे, फोडणीसाठी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आहे, चवीपुरतं मीठ आहे, हा खायचा सोडा आहे आणि हे लिंबूसत्व आहे. आपल्याला हे डाळीचं पीठ या ताकामध्ये कालवायचं आहे. आता मी हे डाळीचं पीठ या ताकामध्ये टाकतो. बघत रहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल मराठी रेसिपी ढोकळा. मी हे डाळीचं पीठ या ताकामध्ये टाकलेलं आहे. एक कप बेसन पीठसाठी मी साधारणतः दीड कप ताक घेतलेलं आहे आणि हे मिश्रण मी हे सगळं आता चांगलं एकत्र करून घेतो. बघत रहा रविवार स्पेशल रेसिपी ढोकळा. बघताय आपण रविवार स्पेशल रेसिपी ढोकळा. हे मिश्रण मी चांगलं एकत्र करून घेतोय. ह्याच्यात थोडीशी मी हळद पण टाकतो, थोडं लिंबू सत्व, सोडा आणि चवीपुरतं मीठ. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एकजीव केल्यानंतर त्याला दहा मिनटं चांगलं सेट होण्यासाठी म्हणून त्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे हे सगळं मिश्रण बरोबर सेट होतं आणि मग आपल्याला ते वाफवण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी ढोकळा. मी आता हे सगळं दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. बघताय आपण रविवार स्पेशल रेसिपी ढोकळा. हे मिश्रण आता चांगलं तयार झालेलं आहे आणि या भांड्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. मी हे तेल पूर्ण या डब्याला लावून घेतो आणि हे मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून वाफायला मी याला ठेवत आहे. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा स्वस्थ रहा.
ढोकळा रविवार स्पेशल रेसिपी. बघताय आपण, मी हे सर्व मिश्रण आता या भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे आणि आता मी आता या गॅसवर आता याला वाफवण्यासाठी मी ठेवत आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी ढोकळा. मस्त खा, स्वस्थ रहा. खूप खूप स्वागत सगळ्यांचं. आज बघताय आपण ढोकळा. मी हे भांडं वाफवण्यासाठी या पॅनमध्ये ठेवलेलं आहे आणि मी याला आता झाकून ठेवतो आहे. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटानंतर मी याला काढेल. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी ढोकळा. खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं. बघताय आपण की आपला ढोकळा आता खूप छान असा फुगलेला आहे आणि मी त्याला आता गॅसवरून खाली काढून घेतो. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी ढोकळा. मस्त खा, स्वस्थ राहा. बघताय आपण, मी ते ढोकळ्याचं भांडं आता खाली काढून घेतलेलं आहे. बघा, जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि एकदम स्पंजी असा हा ढोकळा आपल्यासमोर तयार झालेला आहे. मी आता त्याचे बारीक बारीक वड्या करून घेतो. बघत रहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी ढोकळा. मस्त खा, स्वस्थ रहा. सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी ढोकळा आता प्लेटमध्ये सर्व करण्यासाठी घेतलेला आहे. एकदा जरूर प्रयत्न करून बघा, नाही तर माझ्या घरी नक्की या, मी तुमची वाट बघतोय. मस्त खा, स्वस्थ रहा. बघत रहा Aku's Kitchen ढोकळा आजची स्पेशल रेसिपी. एकदा प्रयत्न करा, नाहीतर आत्ता माझ्या घरी तुम्ही लगेच या. आपले स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. नक्की या, मी वाट बघतोय. धन्यवाद.